तुळजाई मंडप डेकोरेटर्स मुंदाणे. आमच्याकडे लग्न समारंभ, वाढदिवस, कीर्तन, भजन, जागरण गोंधळ, मेहंदीचा कार्यक्रम तसेच लग्नासाठी ओपन मंडप डेकोरेशन अगदी योग्य दरात मिळेल. तसेच आमची विशेषता म्हणजे वधूवरासाठी घोडागाडी म्हणजे बग्गी पण आमच्याकडे उपलब्ध आहे. खास विशेषता म्हणजे वधूवराची कमळाच्या फुलावर बसून लग्न मंडपात एंट्री, रंगीबेरंगी रोशनीसह वधूवराची मंडपात एंट्री. तर मग आजच बुक करा तुळजाई मंडप डेकोरेशन. आमचा पत्ता तुळजाई मंडप डेकोरेटर्स, मुंदाणे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. संपर्कासाठी मोबाईल नंबर बहात्तर एकोणावीस चौदा अकरा सत्तावीस, योगेश भगवान पाटील. अठ्ठ्याण्णव साठ बत्तीस नव्याण्णव तेरा, सचिन भगवान पाटील. पंच्याण्णव एकसष्ट झिरो चार झिरो तीन तीस, दीपक बापू अंबारे.